हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर इथे वाजले होते रात्रीचे 12 आणि इथे आमच्या बोक्याची चालली होती मस्ती. तर जे खायचे गुलाबजाम, रसगुल्ले असतात ना, सॉरी रसगुल्ले, तर ते आणले होते आणि त्याच्यासोबतच तो खूप अशी मस्ती करत होता आणि खूप म्हणजे खूप खेळत होता तो. तर अशीच इथे ह्याची मस्तीसुद्धा चालली होती आणि आम्ही ती एन्जॉय करत होतो रात्रीची. तर तुमच्याकडे पण असेच कार्टून असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे पण मला नक्कीच सांगा. खूप म्हणजे आता ही मोठे झाल्यापासून खेळत नव्हते, पण माहीत नाही का अचानकच कसा काही खेळायला लागला आणि उभा राहायची तर स्टाईल त्याची विचारूच नका, खूपच भारी होती आणि खूप मस्ती करत होता तो. बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर प्लीज समजून घ्या. तर इथे सकाळ झाली होती, सकाळचे वाजले होते 9 आणि मी घरात पुसत होती लादी. आणि इथे हे लोकांची खायला पाहिजे म्हणून म्याव म्याव पण चालली होती, तर त्यांना बघून मी काम करत होती. तर इथे लादी पुसायचं माझंच काम असतं मम्मीकडे आल्यावरती, सो तेच मी करत होती लादी पुसायचं काम. मम्मी अंघोळीला गेली होती आणि बहिणीला म्हटलं तू व्हिडिओ शूट कर म्हणून बसली आहेस तर. आणि हे माझ्या मम्मीचं 1 BHKचं घर आहे. मी होम टूरचा ब्लॉग नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येईल लवकरात लवकर, दोन्ही पण घराचे. आणि इथे मी लादी पुसत होती. हा माझा अवतार इग्नोर करा, कारण मी इथे आल्यापासून कामच काम करत असते, कारण मला स्वच्छता लागते आणि एकटी मम्मी करणार आणि मी बसणार आणि ते बघणार, ती करताना ते मला काही आवडत नाही, म्हणून मी पण थोडीफार मदत करतच असते मम्मीला. तर त्यातलाच हा प्रकार होता. आणि मग माझा लोद्या आला माझ्याकडे, त्याला म्हटलं इथे बघ कॉक्रोच आहे म्हणून, तो मस्ती करत होता त्याच्यासोबत, पण तो व्हिडिओ मी काही शूट केला नाही आणि नंतर तो काही मस्ती करतच नव्हता. त्याला पाहिजे होती नुसती पेडिग्री, मी काही देत नव्हती कारण मम्मी ओरडते. मग इथे तरी पण दिली, कारण तो खूपच म्याव म्याव करत होता माझ्याजवळ येऊन, खूप रिक्वेस्ट म्हणतात ना तशा प्रकारे. तर इथे मी आली होती दुसऱ्या घरी, इथे पण काम होती. मग मॅक्सी चेंज केली आणि ही खराब मॅक्सी घातली आणि ह्या सर्व स्टाईल बाजूच्या पूर्ण 2 बेडरूमच्या, एक हॉलची, किचनची, बाथरूमचे स्टाईल, संडास बाथरूमचे सगळे धुवून काढले, पण त्याचा व्हिडिओ मी काही घेतला नाही आहे, कारण ॲक्च्युली लादीवरती होता खूप फेस आणि बहीण प्रेग्नेंट असल्यामुळे मी पण तिला काही व्हिडिओ शूट करण्यासाठी बोलावलं नाही आणि माझे पण हात ओले असल्यामुळे मी पण काही घेतला नाही फोन. पण जेवढं शक्य झालं तेवढं मी व्हिडिओ केलेला आहे.
तुम्ही तुमच्या घरची साफसफाई पण अशीच करतात का ते नक्कीच सांगा. आणि नंतर तर तुम्हाला घर दिसेलच कसं झालं आहे ते. मी दोन पाणी घेतली होती, एक खराब पाणी आणि एक स्वच्छ पाणी, असे दोन्ही पण पाण्याने मी पुसत होती. आणि हे आहे माझ्या मम्मीचं दुसरं घर, माझ्या मम्मी पप्पांचं. हा आहे 2 BHK आणि जो आधीची जी क्लिप बघितली तो होता 1 BHK. अशी घरं आहेत. तर मी दोन्ही घराचा लवकरात लवकर होम टूर ब्लॉग घेऊन येईल. तुम्हाला बघायला आवडेल की नाही मला नक्कीच सांगा. जर कमेंट आल्याच जास्तीत जास्त तर मी तो व्हिडिओच पहिला घेऊन येईल. तर इथे आली होती बेडरूममध्ये, म्हटलं बेडरूमची जी काही मी क्लिनिंग करते ती तुम्हाला मी एकटीने एकटीने दाखवण्याचा प्रयत्न करत होती. हे आहे देवघर आणि हा आहे बेडरूम आहे पहिला. तर इथले पण खूप घाण झाली होती, धूळ वगैरे जाळ्या झाल्या होत्या, खूप असे काळे काळे डाग पडले होते स्टाईलला. आणि मम्मीला तिथेच करता करता अख्खा दिवस जातो, तर इथे येऊन ते इथे आणि कधी करत बसणार, इथे पूर्ण अख्खा दिवस द्यायला लागेल ही रूम साफ करायची झाली तर. म्हणून मीच मम्मीला म्हटलं तू नको टेन्शन घेऊ, मी आली आहे ना, मग मी करते साफ. तर इथे मी फोन केला होता कॅमेरा चालू आणि मी माझी कामं स्टार्ट केली होती करायला, कारण मला एकटीलाच करायचं होतं, कारण दुसरं कोणी नाही आहे घरात करणारं. मी आणि ती दुसरी बहीण, माझी बहीण तर आहे, ती तर प्रेग्नेंटच आहे, ती तर बाहेर हॉलमध्ये बसूनच होती. तर कशा वाटतं स्टाईल तुम्हाला व्हिडिओमध्ये आता दिसतच असेल तर नक्कीच कमेंट करून मला सांगा. तर खूप वेळ लागला मला, अक्षरशः 2 तास माझे कंप्लीट याच्यामध्येच गेले, 2 ते 2.5 तास. आणि खूप वैतागलेलीसुद्धा होती मी. दुपारी आल्यावरती एवढ्या थंड पाण्यात राहून आहे ना असे पाय वगैरे दुखत होते ना की दुपारी मी झोपली अर्धा तास, तेव्हा कुठे मला बरं वाटायला लागलं, नाहीतर माझी तब्येत खराब होतीच आज. तर इथून मी गेली होती बाहेर पाणी फेकायला, कारण इतकी घाण झालं होतं ना पाणी की तुम्हाला काही सांगू शकत नाही, खूप घाण झालं होतं पाणी. आणि ते पाणी टाकून दुसरं पाणी आणायचं होतं. पंखे पण फास्ट केले होते, तर इथे पंखे पण मी चालू ठेवले होते, पण खालून पाण्याचा ओल मारत आहे, त्यामुळे लादीसुद्धा काही सुकत नाही आहे. हाच आता पावसामध्ये सगळ्यात बोंब असतो आणि इतका मोठा पाऊस आला ना नंतर की काही विचारूच नका, खूप मोठा पाऊस आला. आणि त्यात मला टेन्शन होतं लाईटीचं की लाईट जाते की काही. आणि मी तिन्ही चारही रूमाच्या लादी पुसल्या होत्या, सगळ्या ओल्या होत्या आणि लाईट गेली का मग काही शक्यच नाही. बघू शकता तुम्ही कसा दिसतोय रूम.